पालघर जिल्ह्यातील तारापूर एमआयडीसीतील कोलवडे गावच्या हद्दीतील नाल्यालगत रासायनिक घनकचऱ्याच्या ड्रमचा साठा. घातक व स्फोटक रासायनिक घनकचऱ्याची बेकायदेशीर विल्हेवाट कोलवडे गावच्या हद्दीत असलेल्या नाल्याच्या बाजूच्या जमिनीवर लावली जाते. हद्दीत निर्जन ठिकाणी खाडी व नैसर्गिक नाल्यालगत घातक व स्फोटक टाकाऊ रासायनिक घनकचरा असलेले हजारो ड्रमचा बेकायदेशीर साठा करण्यात आला असल्याचे समोर आले आहे. कळालेल्या माहितीनुसार अस्लम नावाचा भंगारवाला हा व्यक्ती या ठिकाणी घातक घनकचऱ्याची व रासायनिक ड्रम्स आणि स्फोटक असलेल्या रसायनाची विल्हेवाट लावत असल्याचे समोर येत आहे. बोईसर क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती मिळाली असता त्यांनी बोईसर पोलीस ठाण्याला कळविले. त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळेस 50 ते 60 बेकायदेशीररित्या रासायनिक घनकचरा भरलेले ड्रम त्या ठिकाणी आढळून आले. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे दोनचे अधिकारी सिंग हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा केला. पोलीस आणि MPCB घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी त्या ड्रमची पाहणी केली. त्यावेळेस असे निदर्शनास आले की त्या ड्रमच्या नुसार आरे ड्रग्ज केमिकलचे काही ड्रम व इतर कंपन्यांचे ड्रम्स दिसून आले. त्यामुळे MPCBने आरे ड्रग्ज या कारखान्याला नोटीस बजावले असल्याचे समोर येत आहे. सदर जमीन ही कोलवडे ग्रामपंचायतीच्या हद्दीत असल्यामुळे त्या जमिनीत अशा प्रकारे बेकायदेशीर घनकचरा, रासायनिक स्फोटक व घातक अशा घनकचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. पाहूया MPCB यावर कारवाई काय करते. असेच मागील काही महिन्यापूर्वी कोलवडे आणि कुंभवली गावच्या शेतीमध्येही असे घातक रासायनिक घनकचऱ्याचे ड्रम टाकण्यात आले होते. पाहूया यानंतर MPCB काय कारवाई करते की अशीच वाट बघावी लागते. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.